मित्रांनो, सात किलोमीटर अंतर वाचवण्यासाठी आम्ही डोंगराचा रस्ता निवडला आता.
शंभर नाही तर हजार टक्का तात्या हाय हुकमाचा एक.
शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. सर्वप्रथम जय एकविरा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर काय आता वाजले सकाळचे चार. तर आम्ही निघलो आमच्या पुन्हा एकदा प्रवासाला. आपला आजचा तिसरा दिवस आहे. तर चला जॉईन राहा तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपल्याला घाटा घाटाचा रोड आहे, किलोमीटर कमी आहे पण घाटाचा रोड आहे, थोडा हार्ड जाल. तर चला मग आता. तर मित्रांनो बघू शकता आता आपण फायनली खालापूरला पोहोचलेलो आहे. आता वाजले सकाळचे पाच. आम्ही बराच आराम केला. आता परत एक दोन किलोमीटर चालतो,
पूर्ण चहा पेता बोल.
पाच नाही आज
वीस मिनिटं बसतो.
पाच किलोमीटर चाललो आज.
पाच किलोमीटर झाला.
जरा आरामान झाला.
आज घाटचाच आहे. एनर्जी ठेवा रे, एनर्जी ठेवा.
हो नक्की.
चला आता जरा स्नॅप टाकूया. तर मित्रांनो बघा, अष्टविनायक क्षेत्र इथून फक्त आणि फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. आम्हाला टाइम झाला नाही तर आम्ही गेलो असतो आता दर्शन घ्यायला. तर चला मित्रांनो, चार वाजल्यापासून आपला तिसरा स्टॉप झाला.
ऐक गावचे प्र
येऊन नुसतं थांबतोय. वडापाव पाहिजे, चहा पाहिजे. पालखी जाऊन आमची जवळच्या जवळ जवळ एक ते दीड तास झाले. कालची सारखी कंडिशन झाली पावसावर.
वडाव काही नाही ना, चला पुढे.
चहाला बघ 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 ऑन बघ ऑन.
अरे आप त्याला येतो पडला तर उचला नाही आहे ना आपण. चल ब्युटीफुल दाखव कानपडून मग झाले पोऱ्याला.
तर मित्रांनो बघू शकता आपण आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचलेलो आहे खोपोली येथे. तर मित्रांनो परत एकदा थांबलो आम्ही आता. देवासारखं आलं पाणी घेऊन आम्हाला. चला
किती लांब आहे? चार चार पाच.
धन्यवाद काका.
काय आज असं फिरून पाहा तुम्ही त्या चौकात आहे.
आणि इथून त्या शॉर्टकट वरती चढाल.
तर मित्रांनो बघा, काकाने आम्हाला जरा रस्त्याच्या बाबतीत गायडन्स केला, धन्यवाद बोल काका.
धन्यवाद.
बाबा हो गाडी पाहिली. खोपोली नगर परिषद मध्ये आपले सरचे स्वागत करेल इच्छितो. स्वागत ना करू, काहीतरी द्या आम्हाला नाही का. तर चला मित्रांनो, फायनली आता आपला घाट चालू झालेला आहे. आता खरा एकदम परीक्षा चालू झाली आमची, कारण की बेकार वाट लागली. आणि आता घाट चालू झाला, बघू कसा काय जातो दिवस. हे चला चलाल ना बरोबर,
अरे याच्या ओके,
एनर्जी आली, एनर्जी आली.
भावाची गॅरंटी नाही त्याला घेता नाही तर तुम्ही मला
यायच्या मुळे टाइम झाला आम्हाला.
माहित नाही तिकडे नाही माहित.
आता नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचू आपण जेवायच्या टायमाला. नाही जेवायच्या टाइम कुठे नऊ वाजले असतील ना?
नऊ आठ एक्केचाळीस
काल आपण नऊ वाजता पोहोचले ना वाटतं जेवणा स्टॉपवर.
नऊला कम संपले नाही, साडे नऊला पोचले, साडे नऊ झाला. हमारे बहुत मनी
काहीच आमची अवस्था जाम बेकार झाली.
शॉर्टकट आहे इथे.
तो बघ तिकडे गेला बघ मोहित.
मग त्याला त्यांना देऊन टाकू आपण आता काय.
अजून काहीच चढलेलं नाही आपण घाट. जो ट्रेलर आहे भाई.
अभी तो पूरा पिक्चर बाकी है. पिक्चर खत्म खत्म होते होते हम खत्म हो जाएंगे.
तर मित्रांनो आम्ही रस्ता सोडून डोंगर डोंगराचा मार्ग पकडले. बघू आता कसं काय होतं.
पण करायला आले हो. परलो बिरलो ना
दिसला बी कोणी येणार नाही.
राहणार आहे.
हो बघ त्याला गौरी मजा आली बघ.
हा मजा.
पुन्हा आपण जाय.
तर काय पोचलो एकदाचा.
हा गेला अंतर कवर केला.
अरे पण काय फायदा आला, इतकं पाय दुखायला लागले.
आयला कसा आहे टर्न बघ ना. हे बाबा लाल परी आहे ते साईडला चल.
नेला बोलतोय लाटेत. हे शॉर्टकट चालले माझ्या हिंमत नाही शॉर्टकट चालले. तुझ्या नाही.
तर मित्रांनो सात किलोमीटर अंतर वाचवण्यासाठी आम्ही डोंगराचा रस्ता निवडले आता.
वॉटरफॉल आहे काय?
बघा
हम्म
यार
भाव
दरवर्षी भाई सहा सात किलोमीटर वाचते रोजची मुलं आवला माहिती आहे का.
तर बघा मित्रांनो किती मोठा अंतर आपण आम्ही चढलो वरती. आता अजून इतका जायचं आहे. तर मित्रांनो असे तऱ्हेने आम्ही पूर्ण घाट चढलो आणि निघलो आपल्या हायवेला, मेन एक्सप्रेसला. हे बघा किती मोठा होता घाट, खालशी आले मला. चला आता पालखी एक ते दीड तास झाला पोहोचले, अजून आपण पोहोचलो नाही. तर काय चला आता आपण बोगद्यांशी जाऊ. हा हा
इतना तो तू पहले से ज्यादा हो गया.
तर मित्रांनो आता वाजले साडे अकरा आणि आम्ही आता पोहोचलो आमच्या दुपारच्या विश्रांती स्थानावर. काल नऊ वाजता पोहोचलो, आज साडे अकरा वाजलं. आज घाट होता ना.
घाट होता पण आपण बसल्या किती
Welcome to Khandala.
बसल्या किती घाटाची पंधरा वेळा बसता आपण.
समोर बसतोय. चला मग आता फ्रेश होता, जेवता, झोपतो, मग भेटतो तुम्हाला लगेच. तर चला मित्रांनो दुपारच्या जेवणानंतर आपण आता निघालो पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला. दोघंच चाललो आम्ही. तर गाईज अक्षय मॅगडीला घेऊन आले मला. गपचूप आले सांगला नाही आम्हाला, गपचूप आले सांगला नाही आम्हाला.
काय चांगला नाही, झोपून उठून आले आम्ही. एकटा एकटा ना.
हो तुमचा खाऊन झाला ना, आम्ही एकटा एकटा. इकडे भूषण नेतो ना स्टारबक्सला मला, स्टारबक्सला नेतो ना मला कॉफी पाहिजे बघा.
हो हो ना.
हा ए राहुल दा, भूषण कॉफी पाजतो स्टारबक्सची मला.
ओके ओके
बा ए स्टारबक्सची कॉफी पाजतो मला यो. गाय चला आता निघलो आम्ही मॅकडीवरच्या, आता स्टारबक्सला चालले नाही मी, फक्त यांच्या बरोबर चालले हो. भूषण सांगते तूच बरोबर चल बोलतो, तुला मी कॉफी पाजतो.
देनच then.
हा Then बघा आता अख्ख्यांची सामनी बोलली then.
विषय आहे का?
तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहोत स्टारबक्सला. बघ याने एकट्याने अख्ख्याने हेर लावला मोहित पाटील. कौरा अण्णन बघा, हे बघ इकडे अजून अजून कर ऑर्डर कर आता कॉफी. गाईज बघा, यावेळी घेतला कॉफी प्यायला. हे आपल्याला जमत नाही असले हलकट कामा म्हणून घेतली ना मी.
यांना सगळ्यांना चोपतात ठेवायला लागेल, यांना सगळ्यांना चोपतात ठेवायला लागेल.
नाही नाही, दोन ग्लास मागवले पाण्याची.
पाचशे रुपयाला एक ग्लास पाण्याचा.
बघता कशी टेस्ट आहे ना, तोंडावर फेकता विचार.
काय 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 एकदा बरं.
बघता कशी लागतं कॉफी ना, तोंडावर फेकता विचार.
गाइस, ये पानी आपने तो कभी देखा नहीं होगा.
हे बघ, याला मजा मजा बघ गौरी आली, याला मजा बघ गौरी आले.
पाचशे फुकाट दिले, पाचशे फुकाट दिले इथे.
इकडे ना,
महेश शेख, महेश साहिल शेख, साहिल दोन दोन स्टार बघ तिथं. दाखव दाखव ना.
तुला तर पटत नव्हती, तुम्ही साप आखी रंगसून पेत लावले. हा चप्पल धावणार होता ना,
चॉकलेट चांगला लागतो बघ.
चप्पल धावणार होता ना तू.
आता चप्पल चिकट झाली मग काय करू?
आणि एअर लावला ना पण आखी पोरांना.
आणि माझ्या आईची पाचशे फुकट झालेलं माझे.
तर नमस्कार मित्रांनो, अशा तऱ्हेने आपलं आता शेवटचे पाच ते सहा किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. तर आपण थेट आईच्या दरबारी असू. तीन दिवसापासून आपण प्रवास करत होतो, आता फायनली आपण पोहोचू. फक्त थोडा टाइम बाकी आहे. हे काय विषय आहे तिकडं? गाईज कारला सहा किलोमीटर राहिलेला आहे आता.
शंभर नाही तर हजार टक्का तात्या हाय हुकमाचा एक्का. तात्या हाय, तात्या हाय. अरे तात्याचा इरादा असतोय पक्का, जिथं तिथं त्याचा चालतोय शिक्का, जिथं तिथं त्याचा चालतोय शिक्का, जिथं तिथं त्याचा चालतोय शिक्का. सागर सांगतोय कर.
तर मित्रांनो चला, अशा तऱ्हेने फक्त एक किलोमीटर बाकी आहे. पालखी वगैरे इथेच थांबले. आता इथून आपण माहेर घराला जाऊ. पोरा दमली सगळी. यो बा
डोकरा.
मित्रांनो बघा किती भारी हॉटेल बनवले त्यावेळी. एकदम आपली आगरी कोली पद्धत त्यावेळी पुढे नेऊन चालल्यान. आणि आता आपला आलेला आहे माहेर घराला जायचा रस्ता. पालखी आहे आमच्या पाठीमागं. ओव्हरटेक मारला आपल्या पालखीला. भावा काय बोलशील तू? काहीच बोलू शकत नाही तू आता, कारण आहे त्याच्या मागं मोठा. काय ना मोहित, नाही का?
शंभर टक्के.
हा.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपण फायनली आईच्या दरबारी पोहोचलेलो आहे. आपला तिसऱ्या दिवसाचा झालेला आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पहिल्या दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा. आणि उद्या पण भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय.